जय जय रघुवीर समर्थ. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्ती भावे भजावे तयाते. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 69 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ आपल्याला गेल्या 2 सत्रांपासून प्रभाते मनी राम चिंतित जावा हा मनाला प्रभू रामचंद्रांचं चिंतन करण्याचं एक अत्यंत विलक्षण असं शास्त्र समजावून सांगत आहेत. आपल्याच अंतःकरणामध्ये दडलेल्या भयाला दूर करण्यासाठी हा एक अभ्यास आहे, त्या रामाच्या गुणधर्मांचं चिंतन करण्याचा, त्या रामाच्या रूपाचं चिंतन करण्याचा. आणि हे चिंतनाची दिशा बदलण्यासाठी जीवनाची ही पहाट आपण खऱ्या अर्थाने सत्कारणी लावावी, हाच समर्थांचा सदुपदेश.
या प्रभाती अत्यंत मंगलमयी अशा जीवनाच्या क्षणी आपण त्या रघुत्तमाचं चिंतन करावं आणि ते चिंतन आम्हाला पूर्ण दिवसभर आपलं आयुष्य व्यापून उरेल असा हा अत्यंत दृढतेने आपण अभ्यास करत राहावा. हाच समर्थांच्या या दशश्लोकी मालिकेचा खरं तर गूढार्थ आहे. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी रामाचं बळे आगळा राम कोदंडधारी हे रूप आपल्याला समजावून सांगितलं आणि तो राम आम्हाला खरं तर आपला वाटायला हवा, पण मी आहे तरी कोण वाटणारा? जीवा मानवा किंकरा कोण केवा. खरं तर माझं हे अस्तित्व एखाद्या अत्यंत नगण्य अशा कणासारखं आहे. अशा जीवाचं अधिष्ठानच मुळी राम आहे. त्याने या रामावरती अविश्वास दाखवावा यापेक्षा अजूनही अज्ञान ते वेगळं काय, हे समर्थांचं आपल्याला सांगणं आहे. आजच्या श्लोकामध्ये समर्थ आमच्या काही मूलभूत गरजांची व्याख्या आम्हाला श्लोकामध्ये सांगत आहेत. काय म्हणतायत समर्थ? काय हवंय आम्हाला? सुखानंदकारी निवारी भयाते. जीवाची स्वाभाविक गरज आहे सुख आणि आनंद. एखादी कुंती असते जी भगवंताकडून दुःख मागून घेते, परंतु सामान्यतः जीव हा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणी एकाच अभिलाषेने झुरत असतो की मला सुख हवंय, मला आनंद हवाय. आणि तो ज्या दृश्य गोष्टींमधून या सुख आणि आनंदाची प्राप्ती करू इच्छित आहे त्यामुळे त्याला देतच नाहीत, कारण त्यांच्यामध्येच ती वस्तू ही उपलब्ध नसते. मग अशा या सुख आणि आनंदाचा दाता जर कोणी असेल तर तो प्रभू रामचंद्र आहे. या सुख आणि आनंदाच्या मध्ये जर काही येतंय तर आमच्या चित्तामध्ये दडलेल्या या भीती, हा मोहजाळ आम्हाला भयभीत करत राहतो. या सगळ्या मोहपाशांना, या भयाला दूर करणारा असा हा प्रभू रामचंद्रांचा गुणधर्म सुखानंदकारी निवारी भयाते. निवारी म्हणजे समाधान करतो, शांत करतो. या भयाने जे आम्ही त्रस्त आहोत त्या भीतीच्या या मृगजळातून तो रामराया आम्हाला सोडवतो. दुसरा गुणधर्म काय सांगतायत समर्थ? जनी भक्ती भावे भजावे तयाते. यासाठी काही फार वेगळं करण्याची गरज नाही. सुख आणि आनंद प्राप्त करायचा आहे, भीतीपासून मुक्तता करायची आहे, एकच गोष्ट करावी, जनी भक्ती भावे भजावे तयाते.
आपण या आयुष्यामध्ये तेच करावं. बहुतांपरी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. आपण अत्यंत भक्तिभावाने, श्रद्धेने त्या रामाचं भजन करत राहावं. हा एकच मार्ग आहे की ज्या भजनामधून तुम्हाला रोकडा अनुभव येईल की सुख, आनंद आणि भयातून निवृत्ती हे तीन जे आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजांची फुलफिलमेंट, त्या गरजा तृप्त करण्याची एकमेव साधना जगामध्ये उपलब्ध आहे आणि ती म्हणजे जनी भक्ती भावे भजावे तयाते. त्या रामाचं भजन, त्या रामाच्या भजनाने सज्जनो आम्हाला या गोष्टींची प्राप्ती होते. आणि मग हे भजन अखंड राहावं, तैलधारेप्रमाणे निरंतर वाहत राहावं, यासाठी एकच करावा की ज्या गोष्टींमुळं मी रामापासून विन्मुख होतो, या कामक्रोधादी षड्रिपूंमध्ये मी वाहवत जाऊन ज्या बऱ्याचदा अनाचार अशा कृती करतो किंवा त्याचा हव्यास आपल्या हृदयामध्ये धरून असतो ना, जर मी अट्टहासाने रामभजन करत राहिलो तर विवेके त्यजावा अनाचार हेवा. विवेकपूर्ण भूमिकेतून आमच्या जीवनामध्ये आम्हाला या अनाचार अर्थातच या रामाला विन्मुख करणाऱ्या गोष्टींपासून राम आमची सुटका करतो. पण यासाठी एकच गोष्ट करावी, प्रभाते मनी राम चिंतित जावा. सज्जनो, केवढं मोठं आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करण्याचं साधन आहे रामनाम. केवढ्या मोठ्या आपल्याला गोष्टी हे रामभजन सुसंधी निर्माण करून देतं याची आपल्याला खरोखर कल्पना नाही. बघा, लहानपणापासून आपल्याला पहाटेचा अभ्यास सांगितला जायचा. चांगला अभ्यास करा, पहाटेच्या वेळेला अभ्यास जो होतो ना तो आयुष्यभर स्मरणामध्ये राहतो, असं आपले मोठे मंडळी आपल्याला घरामध्ये सांगायचे. बघा, कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला मोठा इंजिनियर व्हायचं असतं, त्याला देखील बऱ्याचदा जर लहानपणापासून पहाटे उठायची सवय असेल तर तो देखील त्या डिग्रीजना अत्यंत चांगल्या मार्काने पास होऊन, उत्तीर्ण होऊन अगदी आपल्या जीवनामध्ये हवं तसं करिअर तो करू शकतो. म्हणजे अभ्यास हा लौकिक डिग्री प्राप्त करण्यासाठी देखील हवा आहे. या लौकिक डिग्री केल्यानंतर देखील आम्हाला एक गरज असते, सुख, आनंद, भयातून निवृत्ती, आपल्या जीवनामधल्या अनाचार असलेल्या वृत्तींमधून निवृत्ती, या सगळ्या गोष्टी आम्हाला हव्या असतात. अर्थात लौकिक शिक्षणाची गरज ही शरीराचं रक्षण करण्यासाठी आहे, मुलाबाळांचं रक्षण करण्यासाठी आहे, प्रपंचासाठी आहे, याचा कुठेही अव्हेर नाहीच.
पण जशी ही आमची गरज आहे त्याच पद्धतीने आम्हाला ह्या गोष्टीचं देखील भान असायला हवं की सुख, आनंद, भयाची निवृत्ती या देखील माझ्या गरजा आहेत. अन्यथा या जगामध्ये आत्महत्या नावाचा प्रकार कधी घडलाच नसता. अनेक सुशिक्षित मंडळी आपण बघतो, आपल्या आतमध्ये दडलेल्या या भावनेला, या नैराश्याला व्यक्त करू शकत नाहीत, कुढत राहतात. त्यांना खरा हवा असतो आनंद, त्यांना खरा हवी असती भयापासून निवृत्ती, त्यांना या अनाचार रूपी हा जो आत्महत्येचा आपल्या जीवनामध्ये चाललेला विचार आहे यामधून निवृत्ती हवी असते, पण त्यांना ते साधत नाही. म्हणजे थोडक्यात काय आहे की केवळ विद्या ही मनुष्याला जीवनामध्ये या गोष्टी देऊ शकत नाही. मग इथं अभ्यास हवा रामभजनाचा. आपल्याला वाटेल की अरे रामभजनाने ह्या गोष्टी कशा प्राप्त होतात बरं? खरोखर रामभजनामधून आनंद आहे? अनुभव घेतलेल्यांना विचारा, ते ब्रह्मानंदामध्ये तृप्त असतात निरंतर. बघा, ज्यांनी रामनाम अखंड घेतलेलं आहे त्यांना विचारा, त्यांना कुठल्या गोष्टीची भीती वाटते का? श्री महाराज म्हणायचे की मी नैमिषारण्यामध्ये साधन काळामध्ये अशा ठिकाणी होतो, अशा या नैमिषारण्याच्या निबिड अरण्यात कित्येकदा अनेक ठिकाणी सूर्यप्रकाश देखील पोहोचला नव्हता, एवढी निबिड झाडी, त्यामुळे अंधकार हा तिथला कधी गेलाच नव्हता. अनेक हिंस्त्र पशु श्वापद अवतीभोवती असायची, पण त्या सगळ्यांमध्ये महाराज अत्यंत शांतपणे रामनाम घेत असायचे. कसं होत असेल हे, कसं जमत असेल? आपल्याला वाटतं काही लोकांमध्ये ही जन्मतःच निर्भयता असते, असू शकेल, पण सज्जनो ही निर्भयता येते रामनामाने. जो राम रसामध्ये बुडलेला आहे ना, त्याला त्याची इच्छा असो किंवा नसो, ही निर्भयता त्याच्या जीवनाला व्यापून उरते. त्यामुळे तर आपण बघतो ना, शूलभंजन पर्वतावरती नाथ ध्यानाला बसलेत आणि एक मोठा नाग वेटोळं घालून त्यांच्या मस्तकावरती फणा उभारून बसलेला आहे. पण भगवत चिंतनामध्ये अत्यंत बुडालेले नाथ, त्या नागाचा त्यांना आठव देखील होत नाहीये. हे सगळं घडू शकतं. कोणाच्या बाबतीत घडू शकतं? जो प्रभाते मनी राम चिंतित जावा या भूमिकेमध्ये आहे. सज्जनो, मी आपल्याला म्हटलं की ही मूलभूत गरज आहे मनुष्याची. बघा, विज्ञान जिथं संपतं ना तिथून अध्यात्म चालू होतं. या भौतिक जगतामध्ये विज्ञान सांगतं की अन्न, वस्त्र आणि निवारा या मनुष्याच्या मूलभूत गरजा आहेत.
हे भौतिक जगतासाठी हा सिद्धांत कदाचित खरा देखील असेल, परंतु हा सिद्धांत अर्धा आहे एवढं निश्चित. कारण मनुष्य अन्न वस्त्र निवारा याच्या आधाराने जर सुखी झाला असता तर आजचा काळ हा त्याच्यासाठी सुख प्राप्त करण्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. सुंदर सुंदर घरं आहेत, उत्तम उत्तम वस्त्र आहेत, अन्नाची तर कुठली कमतरताच नाही. मग अशाही वेळेला आपण बघतोय की मनुष्य मात्र हा या बाह्य सुधारणांनी अधिक अधिक दुःखी होत चाललेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. जेवढी जेवढी या साधनांची मुबलकता वाढत चाललेली आहे तेवढा तेवढा मनुष्य हा आतून खट्टू होत चाललेला आहे, संकुचित होत चाललेला आहे. याचं कारण असं आहे की या भौतिक शास्त्रज्ञांनी हा मूलभूत सिद्धांत जो संतांना कळाला तो ह्यांना कळू शकला नाही की मनुष्याची मूलभूत गरज अन्न वस्त्र निवारा एवढ्यापुरती मर्यादित नसून मनुष्याची सर्वात मूलभूत गरज आहे आनंद. तो आनंदाशिवाय जगू शकत नाही. बघा, मी आपल्याला म्हटलं नाही, आत्महत्या का होतात? नैराश्यातून येतात. नैराश्य काय आहे? आनंद असूनही आनंद अनुभवता येत नाही अशी मनाची स्थिती हीच नैराश्याची अनुभूती आहे. आणि मग हा आनंद आम्ही बऱ्याचदा या दृश्य जगामध्ये, व्यक्तींमध्ये, माणसांमध्ये शोधत राहतो, आम्हाला तो सापडत नाही. तो आनंद दडलेला आहे रामभजनामध्ये. या भीतीची निवृत्ती दडलेली आहे रामभजनामध्ये. कसं होतं हे सगळं? गोस्वामी तुलसीदासाचं एक फार सुंदर सूत्र सांगतात, बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. सतसंगत मुद मंगल मूला, सब सिद्धि सुलभ साधन फूला. बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. सज्जनो, हे प्रभाते मनी राम चिंतित जावा ही अवस्था आमच्या जीवनात येते. यामध्ये देखील एक फार मोठं रहस्य दडलंय बरं का. जर तुम्हाला सकाळी लवकर उठून रामभजन करावं असं वाटत असेल ना, तर समजावं तुमच्या जीवनाचा भाग्योदय झालेला आहे. हा भाग्योदय रामकृपेनेच आपल्या आयुष्यात येतो. हा आपल्या पुरुषार्थाने येत नाही, हा आपल्या इच्छाशक्तीने येत नाही. आपल्यावरती रामाची कृपा जेव्हा होते तेव्हा सज्जनो आम्हाला राम भजनासाठी झिजावं असं वाटू लागतं. कारण या रामकृपेनेच सत्संग अर्थात या भगवंताचा संग आमच्या जीवनामध्ये येतो. आपण जेव्हा प्रभाते मनी राम चिंतित जावा या भावनेमध्ये राहतो ना, त्यावेळेला प्रभात समयी मन शांत असतं, स्वस्थ असतं, विषयांनी लिप्त झालेलं नसतं. अशा मनाच्या मध्ये रामाचं प्रतिबिंब आपण बघायला सुरुवात करावी. आजच्या काळामधले ज्यांना मी नामावतारी सत्पुरुष म्हणतो असे वृंदावनचे प्रेमानंद महाराज यावरती एक फार छान उपाय सांगतात. आपण आपल्या मुखाने नाम घेताना डोळ्याच्या मध्यभागी आपण घेत असलेला राम मंत्र हा डोळ्यासमोर आणावा आणि त्या राम मंत्राला अंतःचक्षुनी पाहावं. बघा, त्या अंतःचक्षुनी त्या मंत्राला पाहायला लागलो की आपलं प्रभात समयी शांत असलेलं मन हे स्वाभाविकपणे त्यामध्ये लय पावावं लागतं. साधक नाम जपही लय लाये, होही सिद्ध आणि मादिक पाये. आपलं मन एकदा या रामभजनामध्ये लय पाहू लागलं की सज्जनो अनेक प्रकारच्या रिद्धी सिद्धी या तुमच्या चरणांजवळ यायला लागतात. या सगळ्या सिद्धींचा देखील अव्हेर करून आम्हाला पुढे जायचं असतं. त्यामुळे आपण त्या मनाला या सिद्धींमध्ये जाण्यासाठी या रामरूपातून बाहेरच काढायचं नाही, एवढंच करायचंय. त्यांच्याकडे एक प्रकारे इग्नोर करून, त्यांना दुर्लक्ष करून आपण आपलं मन या राम अक्षरांमध्ये सतत ठेवायचं बघा. आणि या अशा पद्धतीने जर तुम्ही नामस्मरण पहाटेच्या वेळेला करू लागला, त्याची हळूहळू हळूहळू वेळ वाढवू लागला, ही लय पावणारी मनाची अवस्था ही जास्त वेळ जर आपण टिकवू लागला तर एक फार मोठा तुम्हाला साठा प्राप्त होतो. या रिद्धी सिद्धींच्या पलीकडे तो साठा आहे आणि तो साठा आहे ब्रह्मरूपी आनंदाचा. या सच्चिदानंदाचा आनंद उफाळून येतो बघा. श्री महाराज भजन करताना नाचायचे ना, तेव्हा ब्रह्मानंद म्हणायचे, अहो बघा ब्रह्म उसळतंय म्हणाले, ब्रह्म उसळतंय. हा आनंद आतमध्ये उचंबळू लागतो बघा. पण त्यासाठी हा अभ्यास आपल्याला करायला हवा. लौकिक विद्येचा अभ्यास हा पोटा पाण्यासाठी आहे, हा आत्मविद्येचा अभ्यास आहे, नामरूपामध्ये लय पावत जाणं.
आणि त्या नामरूपात लय पावलं की तुम्ही त्या झरा तो मूळचा खरा या अवस्थेपर्यंत जाता आणि तुमची वृत्ती थेट त्या ब्रह्मानंदापर्यंत जाऊन पोहोचते. आपण या कैलास पर्वताच्या जवळ असलेल्या मानसरोवरावरती जर गेलो, त्या मानसरोवराचं जलप्राशन केलं, त्यामध्ये आपण सुस्नात झालो की त्याचा अनुभव ज्याने जाणलाय तोच त्या सगळ्या गोष्टींची अनुभूती घेऊ शकतो. त्याप्रमाणे ज्याने या प्रभात समयी रामाचं चिंतन करत करत या मनाला नामरूपामध्ये लय केलेलं आहे, त्यालाच त्या सुखानंदकारी या अवस्थेचा अनुभव येतो. बघा, त्याचं भय निवृत्त होऊन जातं आणि या आनंदामधून एक त्याला अपत्य येतं. बिनु सतसंग विवेक न होई, त्याला अपत्य येतं विवेकाचं. या सुखानंद स्थितीमध्ये हा विवेक आपल्या बुद्धीच्या पलीकडं असलेल्या या प्रज्ञेमध्ये स्थिरावतो. बुद्धी हे देखील एक देहाधिष्ठितच इंद्रिय आहे. त्यामुळे बुद्धीच्या पलीकडं असलेली ही प्रज्ञा, त्याचं एक लक्षण आहे विवेक. आणि तो विवेकाने एकदा या देहाचं नियंत्रण घेतलं ना, तर या इंद्रियांच्या मुळे बेफाम झालेला हा जसा एखादा बैल असतो ज्याला लगाम घातला जातो, तसा हा विवेक त्याच्या मुसक्या बांधतो. आणि मग या इंद्रियांनी थोडी जरी हालचाल करायचा प्रयत्न केला, या मनाला या सुखानंद स्थितीमधून बाहेर काढायचा प्रयत्न केला की हा विवेक या सत्संगाच्या आधाराने पुष्ट झालेला तो क्षणामध्ये विवेके त्यजावा अनाचार हेवा. तो आमचं पाऊल कधीही या अनाचार वृत्तींकडे जाऊच देत नाही. या देहावरती या विवेकाचा अंकुश येतो आणि हा विवेकरूपी अंकुश त्याच्याच जीवनामध्ये पुष्ट राहतो ज्याचं भजन हे प्रभाते मनी रामचिंतित जावा या अवस्थेमध्ये चालू असतं. ज्याचं मन या नामरूपामध्ये लय होतं त्याचाच विवेक हा निरंतर पुष्ट राहतो. सज्जनो, असं हे प्रभात समी रामचिंतनाचं अत्यंत गुह्य असं रहस्य आहे जे समर्थ आम्हाला सांगतायत. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूया. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.